हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्दशी. सर्वांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बाप्पाचं विसर्जन आहे, त्यासाठी मी सकाळी लवकर नैवेद्य मोदक तयार करून घेतले आणि घरामध्ये बाप्पाची आरती करून घेतली. बाप्पाची आरती नैवेद्य दाखवून झाल्यानंतर बाप्पाला सर्व घरामध्ये फिरवून आणलं. आज बाप्पा त्यांच्या गावी निघालेले आहे आणि दहा दिवस इतके पटकन निघून गेले की बाप्पाची जागा एकदम सुनी सुनी होणार. बाप्पाच्या विसर्जनासाठी आम्ही सर्व फॅमिली निघालेलो आहोत आणि एकदम घराच्या जवळच विसर्जनासाठी नदी आहे, तर तिथे आम्ही आलेलो आहोत. आणि तिथे गेल्यानंतर बाप्पाची आरती होणार होती, त्यामुळे तिथे पाटावर बाप्पाला ठेवून घेतलं आणि आम्ही सर्वांनी बाप्पाची आरती करून घेतली.
वार्ता विघ्नाची नरवी पूर्वी जयाची सुंदर
आरती करून झाल्यानंतर बाप्पाला विसर्जनासाठी दिले. ते दादा आता विसर्जनासाठी घेऊन चाललेले आहे. दरवर्षी आम्ही याच ठिकाणी बाप्पाचं विसर्जन करतो. आता तो दादा बाप्पाला घेऊन चाललेले आहे.